नमस्कार प्रेक्षक हो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण पाहिले Arnav ईश्वरीचे लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झाले आहे. ईश्वरीच्या मनामध्ये अर्णवबद्दल जो गैरसमज निर्माण झालेला आहे त्याला पूर्णपणे ही परिस्थिती जबाबदार आहे. अर्णवने किती प्रयत्न केला तरी Ishwari काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. पण त्यातून ही एक गोष्ट चांगली झाली की Arnav ईश्वरीचे लग्न होऊन Ishwari अर्णवच्या घरी आली, त्यामुळे राकेशपासून ती सुरक्षित राही. लग्नाचे विधी पार पडल्यानंतर अंजली वगैरे अर्णवची रूम सजवतात, तेव्हा मामा अर्णवला म्हणतात, तू आता ईश्वरीचा नवरा आहेस. तेव्हा Arnav म्हणतो, नवरा तर आहे, पण तिच्यासाठी मी सध्या तिच्या लाईफमध्ये सर्वात मोठा व्हिलन आहे मामा. तेव्हा Ishwari येऊन जेव्हा तो सजवलेला बेड बघते तेव्हा अजूनच चिडते. तिच्याकडे बघून Arnav म्हणतो, आता काय करायचं? तेव्हा ती म्हणते, काहीच नाही.